नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज दहा जुलै तारीख होती आणि आज जी आपण काल लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही हे पहिल्यांदा आपण बघूया. तर कालची लेवल जी दिली होती मी चोवीस हजार चारशे चव्वेचाळीस ही लेवल होती आणि चव्वेचाळीस त्या लेवलपासूनच त्या लेवलपासूनच मार्केट पडलेलं आहे. अतिशय चांगलं मार्केट पडलेलं आहे. ही लेवल जर तुमची मिस झाली असती तरी तुम्हाला चोवीस हजार चारशेची सुद्धा मी लेवल दिली होती आणि तिथं बरोबर ब्रेकआउट आपल्याला दिलेला आहे आणि तिथून ट्रेड मार्केट अतिशय चांगलं खाली पडलेलं आहे. म्हणजे खूप चांगला प्रॉफिट झाला असता जर आपल्या ह्या लेवलवर तुम्ही आज काम केलं असता तर संपूर्ण रॅली तुम्हाला कॅच करता आली असती. ठीक आहे. त्यानंतर आता निफ्टीसाठी सॉरी बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती काल ती वर्क झाली की नाही आपण बघूया. बावन्न हजार सहाशे सत्तावीस ही लेवल होती आणि ही लेवलपासूनच मार्केट खाली आलेला आहे, पण ते आपल्याला ट्रेड चुकला असता कारण एवढ्या फास्ट ट्रेड घेणं शक्य नाही, कारण तिथं ब्रेकआउट दिला नव्हता. त्याच्यानंतर बावन्न हजार पाचशे ही सुद्धा लेवल दिली होती तरी सुद्धा तिथून सुद्धा आपल्याला हा ट्रेड मिळाला नसता. आपला ॲक्टिव्ह लेवल झालेली आहे पण तुम्हाला ब्रेकआउट दिलेला नाही, त्यामुळे ट्रेड घ्यायला तुम्हाला चान्स मिळाला नव्हता. एकदम फास्ट मार्केट खाली आलेला आहे, त्यामुळे बँक निफ्टीची लेवल तुम्हाला घेता आली नसती आपल्या चार्ट दिलेल्या लेवलप्रमाणे, पण लेवल आपली वर्क झालेली आहे. ठीक आहे. तर आता उद्या तारीख आहे अकरा जुलै आणि उद्या गुरुवार आहे, निफ्टीची एक्सपायरी आहे. झिरो झिरोची सुद्धा लेवल आपण बघायची आहे आणि उद्या मार्केट कसं असेल तर चोवीस हजार तीनशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. चोवीस हजार तीनशे पन्नास चोवीस हजार तीनशे पन्नास ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दुसरी लेवल जी आहे चोवीस हजार दोनशे अडुसष्ट ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. सपोर्ट जो आहे चोवीस हजार दोनशे अडुसष्ट हां या ठिकाणी या दोन लेवल उद्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि या दोन लेवलला तुम्ही मार्क करून घ्यायचा आहे. मी लेवल लिहितो इथं चोवीस हजार तीनशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार दोनशे अडुसष्ट. त्या दोन लेवल निफ्टीसाठी महत्त्वाचे आहेत उद्यासाठी आणि ह्याच लेवल तुम्ही झिरो झिरोसाठी सुद्धा घेऊ शकता आणि तिथं प्रीमियम जो घ्यायचा आहे तो वीस ते पंचवीस रुपयाच्या आसपास घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस रुपयाच्या आसपास प्रीमियम झिरो झिरोसाठी घेऊ शकता. त्यानंतर बँक निफ्टी उद्या अकरा जुलैसाठी गुरुवार ती लेवल कुठं असेल ते आपण बघूया. बावन्न हजार तीनशे ही लेवल घ्यायची आहे. बावन्न हजार तीनशे मार्क करून घ्यायचे आहे.
हां, बावन्न हजार तीनशे. त्यानंतर बावन्न हजार पंच्याहत्तर ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. बावन्न हजार पंच्याहत्तर. या दोन लेवल इम्पॉर्टंट लेवल आहेत. हा सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. तर या दोन्ही लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि इथून मार्केट अप किंवा डाऊन होऊ शकतं, ट्रेंड मार्केटचा बदलू शकतो या ठिकाणावरूनच. तर या ठिकाणी बावन्न हजार तीनशे आणि दुसरी लेवल आहे बावन्न हजार पंच्याहत्तर. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत. आणि आपली नवीन बॅच जो आहे ती सोमवार दिनांक पंधरा जुलैपासून चालू होत आहेत. दोन्हीच्या दोन्ही बॅच एकाच वेळी चालू होतात. सकाळी अकरा ते बाराची एक बॅच आहे आणि सायंकाळची साडेसात ते साडेआठ. या दोन्ही बॅचला ऑप्शन आहेत दोन्हीसुद्धा, म्हणजे तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन तुम्हाला जशी पाहिजे तशी बॅच तुम्हाला घेता येऊ शकते. जर आपल्या चॅनलवर सब नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रॉफिट कमवला असेल तर किती कमवला आहे ते कमेंट करून सांगा आणि मित्रमंडळींना आपल्या शेअर नक्की करा. धन्यवाद.